संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुतीची लाट असताना कुडाळ तालुक्यातील नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघात राजकीय समीकरणांना वेगळी कलाटणी मिळाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. माजी आमदार वैभव नाईक यांचे कट्टर समर्थक अतुल बंगे यांनी प्रभावी रणनीती आणि अचूक प्रचाराच्या जोरावर किंगमेकरची भूमिका बजावली आहे. जिल्हा परिषद उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पुरस्कृत उमेदवार रुपेश पावसकर यांनी नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघात दणदणीत विजय मिळवला आहे. तसंच नेरूर देऊळवाडा दक्षिण पंचायत समिती मतदारसंघातून सौ अर्चना अतुल बंगे आणि उत्तर पंचायत समिती मतदारसंघातून दीप्ती नाईक यांनी विजय संपादन केलाय. या तिन्ही विजयांमागे अतुल बंगे यांचं राजकीय अभ्यासपूर्ण नियोजन आणि प्रभावी प्रचार महत्त्वाचा ठरल्याचं बोललं जात आहे. दरम्यान माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिंदे गटाचे संजय पडते, माजी पंचायत समिती सदस्य संदेश नाईक यांच्या पत्नी सौ नाईक तसंच भाजपचे वालावली येथील कार्यकर्ते गुरु देसाई यांच्या पत्नी ममता देसाई यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. या निवडणुकीत स्थानिक उमेदवार म्हणून रुपेश पावसकर यांना मतदारांनी पसंती दिली असून भंडारी समाजानं देखील आपलं राजकीय वर्चस्व ठळकपणे सिद्ध केल्याचं चित्र यामधून दिसून येत आहे.
पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे.